डोकं दुखतंय, एक डोलो दे ना. आजकाल ही ओळ एवढी कॉमन झाली आहे की वाटतं डोलो ही गोळी नाही, आपल्या भावविश्वातील डिफॉल्ट सेटिंग झालंय. आईच्या स्वयंपाकघरात जसं साखर, मीठ, हळद हमखास मिळतं, तसं डोलो सुद्धा सापडतं. म्हणजे बघा, जरा कणकण झाली डोलो, थोडं अंग दुखतंय डोलो, मीटिंगला जायचंय पण कंटाळा आलाय तर डोलो. इतकी ही गोळी सहज झाली आहे की लोक डोलो घेताना डॉक्टरला विचारणं विसरलंय आणि फार्मासिस्ट म्हणजे तर भावा झालाय. पण गंमत म्हणजे एका डॉक्टरांनी अलीकडे एक ट्विट केलं, भारतीय लोक डोलो सिक्स फिफ्टी इतक्या अफेक्शननी घेतात जसं लहान मुलं कॅडबरी डेअरी मिल्क खातात. आणि हे ट्विट इतकं हिट झालं की लोकांनी मीम्स बनवले, रील्स बनवल्या, पण थोडं थोडं लाजल्यासारखं हसले सुद्धा. कारण हे खरंय, आपण औषध उपचारासाठी घेतोय की सवय म्हणून हेच विसरून गेलोय. डोलो सिक्स फिफ्टी ही गोळी भारतात ताप, डोकेदुखी, अंगदुखी किंवा सौम्य वेदना यावर डॉक्टरांकडून सर्वाधिक प्रमाणात लिहून दिली जाते. ही गोळी प्रभावी असते आणि डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे घेतल्यास सुरक्षितही असते, म्हणूनच ती लोकांमध्ये खूप लोकप्रिय झाली आहे. डोलो सिक्स फिफ्टीचा वापर कोरोना महामारीच्या काळात प्रचंड वाढला. विशेषतः जेव्हा लोकांना लस घेतल्यानंतर ताप किंवा अंगदुखी जाणवायची तेव्हा डॉक्टर पॅरासिटामॉल घेण्याचा सल्ला द्यायचे. त्यासाठी डोलो सिक्स फिफ्टी ही फेवरेट गोळी बनली. तुम्हाला माहिती आहे का, डोलो सिक्स फिफ्टी मध्ये आहे पॅरासिटामॉल आणि हे औषध लिव्हरवर थेट परिणाम करतं. जर रोज चार पाच गोळ्या घेतल्या तर त्याचा नफा कमी आणि नुकसान जास्त. थोडक्यात सांगायचं झालं तर डोलो सिक्स फिफ्टी गोळी योग्य प्रकारे आणि डॉक्टरच्या सल्ल्यानं घेतली तर ती उपयोगी ठरते, पण स्वतःहून वारंवार घेत राहिल्यास तिचा परिणाम शरीरावर उलट होऊ शकतो. डब्ल्यू एच ओ सांगतो, औषध हे उपाय आहे, सवय नाही. आणि गंमत म्हणजे लोकांना वाटतं कॅल्पोल चालत नाही, पण डोलो घेतली की लगेच बरं वाटतं. काय आहे ना, ब्रँड जिंकतोय पण सवय हरते. पॅन्डेमिक मध्ये तर डोलोला असं स्टेटस मिळालं की ती व्हॉट्सअप वरची हिरोईन बनली. Hashtag Dolo six fifty squad वगैरे फोटो, व्हिडिओज, बुमरँग. डोलो घेणं म्हणजे स्वतःला ट्रीट देणं वाटायचं. पण हे सगळं हास्याच्या पलीकडचं आहे, कारण ही गोळी जेवढी सोपी वाटते तेवढीच ती चुकीच्या पद्धतीने घेतली तर धोकादायक आहे. तुम्हाला माहिती आहे का, दोन हजार वीस आणि दोन हजार बावीस दरम्यान डोलो सिक्स फिफ्टीची विक्री इतकी वाढली की लोकांनी याला पॅन्डेमिक कॅन्डी असं टोपण नाव दिलं. एका अभ्यासानुसार भारतात दरवर्षी दोन पूर्णांक पाच अब्ज पॅरासिटामॉल गोळ्या विकल्या जातात, म्हणजे प्रत्येक व्यक्तीला किमान दोन तीन गोळ्या तरी मिळत असतात. आणि हे सगळं विदाऊट प्रिस्क्रिप्शन, म्हणजे डॉक्टरच्या सल्ल्याविना. म्हणतात ना, जास्त चांगलंही वाईटच होतं. डोलो सिक्स फिफ्टी ही त्याचं अगदी परफेक्ट उदाहरण आहे. बघा, गोळी घेतली, ताप उतरतो, अंग हलकं वाटतं, सगळं छान. पण ही गोळी रोज सर्रास काहीही झालं तरी घेत राहिली तर ती तुमच्या लिव्हरला बिन आवाजाचा मार देत असते. हो खरंच, डोलोचं काम हे लिव्हरचं, त्याच्यावरती ताण टाकत ती गोळी शरीरात काम करते. आणि तुम्ही जर दिवसाला दोन तीन वेळा डोलो घेत असाल ना, तर लिव्हर म्हणतो, बाबांनो थांबा आता, मी दमलोय. पण तो ओरडत नाही, तो हळूहळू थांबायला लागतो, कळतच नाही.
कधी कधी लोक म्हणतात, अरे मला काही होत नाही रे डोलो घेतल्यावर, रोज घेतो मी. मग मी म्हणते तेच भीतीदायक आहे, कारण काही त्रास एकदम गोंधळ घालून येत नाही, ते दबा धरून येतात आणि एक दिवस तुम्हाला अचानक समजतं की ब्लड रिपोर्टमध्ये लिव्हरचे नंबर वेटाळले आहेत. आणि हो, काही लोकांना तर डोलोवर ॲलर्जिक रिॲक्शन पण होतं, म्हणजे चेहरा सुजणं, श्वास घ्यायला त्रास, पुरळ वगैरे हे कधीही येऊ शकतं आणि कधी झालं नसेल तरीही. काही जणांना तर उलट्या, मळमळ, पोटात जळजळ हे पण डोलोनंतर सुरू होतं. तेव्हा लोक म्हणतात खाल्लं काही नाही तरी पोट जळजळते. मग विचार करा, गोळी आहे की मसालेदार चाट? आणि हे सगळं निम्म जण फक्त एक गोष्ट विसरून करतात, डोलो ही औषध आहे, च्विंगम नाही. आपण ती घेतोय पण ती आपल्याला घेत नाहीये ना. हे बघा ना, आपण गोळी घेतो आणि बरं वाटायला लागतं, पण हा बरं वाटणं खरं असतं का की फक्त मेंदूचा प्लेसबो गेम? डोलो घेतल्यावर वाटतं की ताप कमी झाला, पण तो कमी झालाय की आपलं काळजीचं बटन म्यूट झालंय. म्हणूनच डॉक्टर नेहमी सांगतात, औषधी डॉक्टरच्या निदानावर चालतात, तुमच्या अंदाजावर नाही. पण आपला अंदाज काही थांबत नाही. चार डोलो घेतल्यावर बरं वाटलं होतं, चला आजही घेऊ, असं करत करत आपण डोलोला कॅज्युअल पार्टनर बनवून टाकलंय. कधीही वापरा, विचार नको, कमिटमेंट नको. अगदी खरं सांगायचं झालं तर पॅरासिटामॉलचं ओव्हरडोस हे ॲक्सिडेंटल सेल्फ हार्मचं सगळ्यात कॉमन कारण आहे. हो, ऐकायला भीतीदायक वाटतं, पण हेच वास्तव्य आहे. आता एक सेकंद थांबा आणि स्वतःला विचारा, शेवटचं डोलो घेतलं तेव्हा डॉक्टरकडून विचारलं होतं का की फक्त हे नेहमीच आहे म्हणून घेतलं? कारण नेहमीची गोष्ट जेव्हा सवय होते तेव्हा ती साधी राहत नाही, ती घातक बनते. म्हणून डॉक्टरांचा सल्ला घेणं ही गोष्ट लक्झरी नाही तर गरज आहे. कोणतीही औषध घेण्याआधी दोनदा विचार करा, खरंच त्याची गरज आहे का? आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुमच्या आरोग्याशी खेळू नका, कारण तेच तुमचं खरं धन आहे. म्हणून पुढच्या वेळी कोणी सहज म्हणून गेलं डोकं दुखतंय एक डोलो दे ना, तर त्याला फक्त एक गोळी देऊ नका, थोडा वेळ द्या, समजावून सांगा, कारण खरी काळजी ही गोळी देणं नाही तर गरज असल्यावर ती देणं असतं. याच्यावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.